तीन वर्षापासून खास करून devendrafadnavis या शहराचा राजीनामा द्यावा, गृहमंत्र्यांनी या सत्तेतून बाहेर पडावं ही मागणी घेऊन आम्ही धिक्कार असो, धिक्कार असो. आंदोलन करू नका, नाही तर तुमच्याकडे बघून घेऊ, नाही तर तुमची बदली करू. आणि त्याच्यामुळे आज कुठेतरी पोलीस प्रशासन या ठिकाणी पुण्याचे जिल्हाधिकारी माननीय दिवसे साहेब असतात. अरे महाराष्ट्रावर उपकार करा, महाराष्ट्रावर राजीनामा द्या, अरे महाराष्ट्रावर उपकार करा. झालेला आहे. devendrafadnavis एकतर राजकारण करा, राजीनामा द्या, राजीनामा सरकार, बिगारी सरकार आहे. अरे महाराष्ट्रावर पोलिसांवर अन्याय केलेला देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे पोलिसांवर अन्याय केलेला. आज या ठिकाणी पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या आमच्या पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. जिल्हाधिकारी कार्यालयावर या ठिकाणी आंदोलन करत असताना आम्ही पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांकडून देशाचे पंतप्रधान narendramodi आणि या राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde यांना विनंती करत आहोत की devendrafadnaviसांचा त्वरित गृहमंत्रीपदाचा आणि मंत्रिपदाचा राजीनामा घेण्यात यावा. ज्या devendrafadnaviसांना राजकारणाशिवाय निवडणुकांशिवाय काही सुचत नाहीत ते devendrafadnavis एकूणच आताच्या लोकसभा निवडणुकांना येणाऱ्या विधानसभा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या प्रचारात गुंतलेले आहेत, त्या बैठकांमध्ये गुंतलेले आहेत. त्याच्यामुळे सातत्याने महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीकरण वाढतंय. पुण्यात तर आता या ठिकाणी पोर्शच्या प्रकरणामध्ये पुणे पोलिसांना आणि महाराष्ट्र पोलिसांना तोंडावर पडावं लागलंय. त्याही परिस्थितीमध्ये पुढे जाऊन पुण्यातल्या महिला पोलीस अधिकाऱ्यांना जिवंत जाळण्याचा प्रयत्न हा गुन्हेगारांकडून होतो. त्याचबरोबर या ठिकाणी काल तर पाहिलं एका पोलीस कॉन्स्टेबलला या ठिकाणी उडवून गेल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी पुढे तर त्या ठिकाणी तो ते वाहन सुद्धा आता सापडलेलं नाही. हे कुठेतरी या ठिकाणी या शहराचं नाव बदनाम करण्याचं नाही का सत्र चालू आहे. ज्या devendrafadnaviसांना नागपूरची गुन्हेगारी थांबवता आली नाही ते devendrafadnavis आज राज्याचे गृहमंत्री झाल्यानंतर पुण्याची सुद्धा तशीच वाईट अवस्था झाली आहे. आणि या सगळ्या कारभाराला पुणे भाजप, राज्याचं भाजप आणि devendrafadnavis जबाबदार आहेत असा आमचा थेट आरोप आहे. म्हणून या devendrafadnaviसांचा राजीनामा त्वरित घेण्यात यावा ही आमची प्रमुख मागणी घेऊन आम्ही आज आंदोलन करत आहोत.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.